जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपले NATV India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
मुरली तांडा येथे अवैध दारूविक्री विरोधात व्यसनमुक्तीचे प्रबोधन शिबिर संपन्न. मुरली तांडा परिसरामध्ये अवैध दारू विक्री आणि व्यवसनाचे वाढते प्रमाण या संदर्भात गावकऱ्यांनी एकत्र येऊन बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पांडुरंग शिंदे यांना निवेदन सादर केले होते. यानंतर दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी गावकऱ्यांच्या सहकार्याने पोलीस प्रशासनाच्या वतीने तत्काळ कारवाईसाठी गाव भेट देण्यात आली. अवैध दारू विक्री करणाऱ्यांना आम्ही कायद्याने सोडणार नाही, असे वक्तव्य ठाणेदार पांडुरंग शिंदे यांनी केले. विशेष मार्गदर्शक म्हणून युवा नेतृत्व विद्वान केवटे यांनी तरुणांना व्यसन सोडून वाचनालयाकडे वळून शिक्षण घेण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश नाईक होते. गावकऱ्यांनी यावेळी शेकडोच्या संख्येने उपस्थित राहून समर्थन दिले. Bureau report, NATV India news साठी विक्रम मुदिराज, मुरली.